आणि तो एकटा दुकटा कोणीही लोकप्रतिनिधी तो सोडू शकणार नाही, अशी परिस्थिती ती आहे. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा या दोन्ही तरतुदींच्या संदर्भात मी आणि अर्जुन तात्या बोराडे यांनी सर्वांच्या सहकार्याने जनहित याचिका दाखल केलेली आहे. आणि याचं गांभीर्य असं आहे की आपण वणीच्या सभेमध्ये अजितदादांना व्यासपीठावर जाऊन सांगितलं होतं की साहेब, NDCC बँकेला मदत करा. त्यांनी मदत करायचं ठरवलं, परंतु आजचं दुर्दैव शेतकऱ्यांचं असं आहे की आपण संघटित नाही. NDCCच्या मोटर कर्मचाऱ्यांची संघटना संघटित आहे. ते मागच्या महिन्यामध्ये 2-3 दिवस मुंबईत थांबले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री, आपले नेते अजितदादा पवार, झिरवाळ साहेब या सर्वांच्या उपस्थितीत काही लोकप्रतिनिधी मिटिंग घेतली. तिथं त्या मिटिंगला मी प्रत्येक ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे की ती मिटिंग एकतर्फी झालेली आहे. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी होते, राज्य सरकारचे प्रतिनिधी होते, आपले लोकप्रतिनिधी होते, परंतु त्यांच्या जीवावर ही बँक चालली. ठेवीदार जरी म्हणतात आम्ही ठेवी ठेवल्या, परंतु प्रचंड व्याज त्यांना मिळालं. कुठंही NDCC एवढं व्याज त्या काळी मिळत नव्हतं, म्हणून ठेवीदारांनी NDCCमध्ये त्या ठेवी ठेवल्या आणि 18-18 टक्क्यांनी व्याज भरून आपण त्यांना त्यांच्या ठेवीचं व्याज दिलेलं आहे. आपल्यापासून थोडी डायव्हर्ट झाली आणि त्यांनी बँक वाचवण्यासाठी अधिकाऱ्यांनी ज्या सूचना केल्या की पहिल्यांदा इथं महेंद्र शेठ बोरा आलेले आहेत की जे बँकेचं काम करतात, बघतात, शेअर कॅपिटल वाढलं का तिचं लायसन त्या ठिकाणी वाचतं आणि ती शेअरला द्यायला ठरवली म्हणजे बँकेला, परंतु ती देताना सुद्धा टप्पे टप्पे ठरवले गेले. म्हणजे ती मदत आपल्याला व्याजाला नाही, आपल्याला सुटीसाठी नाही, बरोबर साहेब?
बरोबर.
ती शेअर कॅपिटल 650 कोटी द्यायचं ते ठरलेलं आहे आणि त्याची तरतूद आगामी बजेटमध्ये होण्याची दाट शक्यता आहे.
600, होणार.
म्हणून आपण या ठिकाणी हे आंदोलन करतो आहे की त्याच्यामध्ये 650 कोटी येऊन परत ये रे माझ्या मागल्या होणार आहे, काही ठेवीदारांचं व्याज जाणार आहे, काही ठेवीदारां ठेवी मागणार आहे आजारपणाचे दाखले जोडून, आणि काही परत एकदा चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप सुद्धा होणार. मग आपण शेतकरी तसाच राहणार आहे. याचं गांभीर्य साहेब आपण लक्षात घ्या. आणि ती देताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी स्लॅबमध्ये द्यायचं ठरवलंय. 100 कोटी पहिल्यांदा द्यायचे, 140 कोटी बँकेच्या प्रशासकांनी त्यांनी वसूल करायचे आणि त्यामुळं त्यांनी एवढी टाईट त्या ठिकाणी वसुली सुरू केलेली आहे. तुम्ही सगळे होते याच्यातले काही प्रतिनिधी. मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं साहेब, 30 वर्षापूर्वी भूविकास बँकेच्या बोजे लागले होते, कब्जेदार सदरी नावं आले होते. कुठं त्या जमिनी गेल्या शेतकऱ्यांच्या? म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनीला कंस मारून त्याच्यावर ताबा घेऊन कुठं तुमची बँक चालणार आहे का? तिला लिक्विडिटी मिळून ती सुरळीत होणार आहे का? एकीकडे शेतकऱ्याला डिस्टर्ब करायचं काम चाललंय, त्याचं रेकॉर्ड सातबारावरचं खराब करायचं काम चाललंय. त्याचा फायदा साहेब बँकेला अजिबात होणार नाही, हे तुम्ही समजून घ्या. ही जमीनही कोणी घेऊ शकणार नाही. शेतकरी एवढा दूध खुळा नाही का एखाद्याला लिलाव घेऊन देईल. आता तोय बऱ्यापैकी तरुण मंडळी इथं आलेली आपण बघता, सगळी शेतकऱ्यांची मुलं, ते काही लिलाव पण त्या ठिकाणी होऊ देणार नाही. आणि ह्याच राज्य सरकारनं, आपणच त्याच्यात होतात, लोकशाही आघाडीचा असताना उद्धव साहेब, अजितदादा साहेब, आपण सर्वांनी 930 कोटी रुपये दिलेच ना 30 वर्षापूर्वीचे. मग आमचं म्हणणं असं आहे, आम्ही तुम्हाला डायरेक्ट मदत नाही मागत. आमचं म्हणणं असं आहे की NDCC बँकेच्या संदर्भात अतिशय जाचक त्यांनी आता वसुली सुरू केलेली आहे. इथं बघा, मला वाटतंय तीन चार डायरेक्टर आलेले आहेत. करंजखेड, देवपाडा, करंजाळी, एकलहरे, मावडीचे आहेत.